एक महिना झाला रे सेना, एक महिना झाला रे सेना, बाळाच्या नावाची किती रे दैना, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या नावाची किती रे दैना, जो बाळा जो जो रे जो. दोन महिने झाले ग सासू, दोन महिने झाले ग सासू, अन्न पाण्याचा वास येतो, जो बाळा जो जो रे जो. अन्न पाण्याचा वास येतो, जो बाळा जो जो रे जो. तीन महिने झाले रे सासऱ्या, तीन महिने झाले रे सासऱ्या, चंदन तोडूनी बांधाव्या वसऱ्या, जो बाळा जो जो रे जो. चंदन तोडूनी बांधाव्या वसऱ्या, जो बाळा जो जो रे जो. चार महिने झाले ग जाऊ, चार महिने झाले ग जाऊ, खिडकी उघडूनी चांदोबा दाऊ, जो बाळा जो जो रे जो. खिडकी उघडूनी चांदोबा दाऊ, जो बाळा जो जो रे जो. पाच महिने झाले ग नंद, पाच महिने झाले ग नंद, दूर राहुणी पतर लाव, जो बाळा जो जो रे जो. दूर राहुणी पतर लाव, जो बाळा जो जो रे जो. सहा महिने झाले रे धीरा, सहा महिने झाले रे धीरा, खांदा विनानी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो. खांदा विनानी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो. सात महिने झाले रे बापा, सात महिने झाले रे बापा, गाडी बैल मुराळी आत्ता, जो बाळा जो जो रे जो. गाडी बैल मुराळी आत्ता, जो बाळा जो जो रे जो. नऊ महिने झाले रे कांता, नऊ महिने झाले रे कांता, झाला पुतर हारिली चिंता, जो बाळा जो जो रे जो. झाला पुतर हारिली चिंता, जो बाळा जो जो रे जो.